नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, सरकारनं या प्रस्तावाला दिली मंजुरी. जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कर्मचाऱ्यांची एक मोठी आणि बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाली आहे. सरकारनं राष्ट्रीय पेन्शन प्रणाली आणि एकात्मिक पेन्शन योजना अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाईफ सायकल आणि बॅलन्स लाईफ सायकल या दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी दिली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केली होती की यांनाही गैरसरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे या पेन्शन योजनांमध्ये अधिक गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून दिले जावेत. एन पी एस आणि यू पी एस अंतर्गत राज्य सरकारचे कर्मचारी आता अनेक गुंतवणूक पर्यायांमध्ये निवड करू शकतात. यामध्ये एक डिफॉल्ट पर्याय आहे, जो पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे वेळोवेळी परिभाषित केलेल्या गुंतवणुकीचा डिफॉल्ट पॅटर्न असतो. दुसरा पर्याय स्कीम जी आहे, ज्यात कमी धोका आहे आणि निश्चित परतावा मिळण्यासाठी हंड्रेड टक्के गुंतवणूक गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये केली जाते. एन पी एसची सुरुवात दोन हजार चारमध्ये झाली, तर यू पी एसला केंद्र सरकारने दोन हजार चारमध्येच मंजुरी दिली आणि एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ती लागू करण्यात आली. एन पी एस आणि यू पी एस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाईफ सायकल आणि बॅलन्स लाईफ सायकल या दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी देण्यात आली आहे. जाणून घेऊयात लाईफ सायकल आणि बॅलन्स लाईफ सायकल पर्यायांमध्ये काय आहे. लाईफ सायकल पर्यायामध्ये अनेक उपपर्याय उपलब्ध आहेत. लाईफ सायकल पर्यायाखालील कमाल इक्विटी वाटप पंचवीस टक्के आहे, जे पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. तर एल सी पन्नास पर्यायांमध्ये कमाल इक्विटी वाटप सेवानिवृत्ती निधीच्या पन्नास टक्क्यांपर्यंत मर्यादित आहे. त्याचप्रमाणे बॅलन्स लाईफ सायकल पर्याय हा एल सी पन्नासचीच सुधारित आवृत्ती आहे. या पर्यायात इक्विटी वाटप पंचेचाळीस वर्षाच्या वयापासून कमी होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे कर्मचाऱ्याला दीर्घ कालावधीसाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. याशिवाय एल सी पंच्याहत्तर पर्यायात कमाल इक्विटी वाटप पंच्याहत्तर टक्के आहे, जे पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. धन्यवाद.